श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक छोट्या गावात आर्यमन नावाचा तरुण राहत होता. आयुष्यात त्याचे खूप स्वप्न होते: यश, आनंद, शांती आणि आत्मविश्वास. पण आयुष्याच्या वाटेवर त्याला अनेक अडचणी येत होत्या. कामात निराशा, नात्यात उलथापालथ आणि मनात सतत मी का असं हे प्रश्न भटकत होते. एक दिवस सकाळी उठल्यावर आर्यमनने ठरवलं, आज तो स्वतःच्या गुरूंचं दर्शन करेल, ज्यांचे लोक नेहमीच चांगले बदल अनुभवतात. तो गुरूंच्या आश्रमात गेला. शांत वृक्षांच्या सावलीत गुरु बसले होते. आर्यमन शांतपणे त्यांच्यापुढे बसला आणि मनातले दुःख, चिंता आणि स्वप्ने सर्व सांगायला लागला. गुरु हसले आणि म्हणाले, तुझी प्रतीक्षा व्यर्थ गेली नाही. जे तू अनुभवतोयस ते सगळं तुझ्यासाठी एक संदेश आहे, एक संकेत आहे. गुरूंचे शब्द सरवता सराखे त्याच्या मनात पसरले. तू जे आज अनुभवतोयस ते तुझं श्रम आणि प्रगतीचं बीज आहे. प्रतीक्षा हे फक्त थांबणं नाही, ती तयारी आहे. तुझ्या प्रत्येक काळजीत एक गुप्त बळ दडलेलं आहे, ते शोध. अडचणी तुझ्या शक्ती वाढवत आहेत, तुझ्या आत्मविश्वासाला आकार देत आहेत. आर्यमन थोडा विचारात पडला. त्या शब्दांनी त्याचं मन हलकं आणि स्पष्ट झालं. गुरु पुढे म्हणाले, तू जे शोधतोयस ते तुझ्या जवळच आहे. फक्त विश्वास ठेव, सकारात्मक विचार ठेव आणि प्रत्येक क्षणाला एक संधी म्हणून समज. त्यानंतर आर्यमन हळूहळू बदलायला लागला. तो आधीपेक्षा जास्त सकारात्मक झाला. तो प्रत्येक अडचणीचा सामना धैर्याने करायचं ठरवलं. मनाच्या प्रत्येक छोट्या यशाला तो मनापासून आनंद देऊ लागला. काही महिन्यात त्याचं जीवन बदलू लागलं. कामात संधी, नात्यात सुधारणा, मनात शांती. तो म्हणाला आपल्या अंतर्मनाशी, माझी प्रतीक्षा व्यर्थ गेली नाही, ती माझ्या यशाचा मार्गदर्शक होती. तुझी वाटचाल, तुझी प्रतीक्षा आणि तुझं संघर्ष हे काहीही व्यर्थ नाही. प्रत्येक अनुभव तुझ्या उज्ज्वल भविष्यात एक संदेश देतो. विश्वास ठेव, सकारात्मक रहा आणि प्रत्येक दिवशी पुढे पाऊल टाका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.